ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर नगरपंचायतीसाठी मनसेकडून दोन उमेदवारी अर्ज दाखल. गुहागर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. प्रभाग क्रमांक चार मधून सौ कोमल दर्शन जांगळी तर प्रभाग क्रमांक पाच मधून निशा राजेश शेट्टी यांनी महाविकास आघाडी पुरस्कृत मनसे उमेदवार म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आपले अर्ज दाखल केले.
अर्ज दाखल करताना मनसे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, तालुका सचिव प्रशांत साटले, शहर अध्यक्ष अभिजित रायकर, उपशहर अध्यक्ष विक्रांत सांगळे तसेच विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर अध्यक्ष सिद्धिविनायक जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पद्माकर आरेकर यांच्यासह महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. मनसे उमेदवारांच्या अर्ज दाखल प्रक्रियेमुळे निवडणुकीच्या वातावरणात उत्साह पाहायला मिळाला. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.